नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रो, आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस आणि आता सकाळचे आठ वाजून चाळीस मिनटं झालेले आहेत. मित्रो, गेल्या रात्री आपल्या राज्यातील विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस झाल्याचं वृत्त बघायला मिळालं आहे. यामध्ये भंडारा, गोंदियासोबतच नागपूर आहे, चंद्रपूर आहे, वर्धा, गडचिरोली आहे, अमरावतीचा काही भाग आहे. या भागामध्ये काही ठिकाणी आपल्याला पाऊस झाल्याचं वृत्त बघायला मिळालं आहे. आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. मित्र हो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये कसं काय वातावरण राहणार आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे ते. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्र हो, आज दुपारपर्यंत आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता आहे. यामध्ये खास करून आपल्याला अमरावती आहे, सोबतच आर्वी आहे, कोंढाळी, वर्धा, अचलपूर, अकोट, अकोला या भागामध्ये बहुतांश ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. सोबतच नागपूर आहे, भंडारा, उमरेड आहे, ताडोबा, देसाईगंज, गोंदिया आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी वादळी स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मित्र आपल्याला ताडोबा, चंद्रपूर आहे, सोबतच अहेरी, भामरागड, गडचिरोली आहे, पांढरकवडा आहे. या भागातसुद्धा तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज सायंकाळपर्यंत प्रामुख्याने बघायला मिळू शकते. सोबतच मित्र हो, इकडे आपल्याला उमरखेड आहे, पुसद, हिंगोली, वाशिम आहे, कारंजा, यवतमाळ आहे. या भागातसुद्धा आपल्याला बहुतांश ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. मित्र, यानंतर आपल्याला अकोला, अकोट आहे, बुऱ्हाणपूर, खामगाव, बुलढाणा साईडचा काही भाग आहे. या भागातसुद्धा आपल्याला सायंकाळपर्यंत हलका स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. यानंतर मित्रो आपल्याला इकडे नांदेड आहे, सोबतच सेलू, अहमदपूर आहे, देगलूर आहे, परभणी साईडचा काही भाग आहे, केज, पेठ, लातूर, उदगीर आहे, देगलूर आहे, तुळजापूर आहे. या भागातसुद्धा आपल्याला वादळी पावसाची शक्यता आहे. सोबतच सोलापूर आहे, पंढरपूर आहे, जत आहे, बार्शी, इंदापूर, विटा आहे, सांगली आहे. या भागातसुद्धा दुपारनंतर काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. बाकी उर्वरित राज्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते.